बातमी पुण्यातून. वाहतूक कोंडी संदर्भात पुण्यामध्ये वाहतूक कोंडी झाली आहे. जे एम रस्ता तसंच विद्यापीठ रोड आणि संचेती चौकामध्ये वाहनं अडकलेली आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली आहे. नदीपात्राच्या दोन्ही बाजूचे रस्ते बंद आहेत. खडकवासला धरणातून विसर्ग सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर नदीपात्राच्या दोन्ही बाजूचे रस्ते बंद असल्यामुळं पुण्यामध्ये वाहतूक कोंडी झाली आहे. जे एम रस्ता, विद्यापीठ रोड, संचेती चौकात ही वाहतूक कोंडी झाली आहे. तर या वाहतूक कोंडीचा आपले प्रतिनिधी रोहन कदम यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
जसजसे पुण्यामध्ये सण सुरू होतात किंवा जवळ येतात त्यानंतर मोठी समस्या उद्भवते ती वाहतूक कोंडीची. आणि आता वाहतूक कोंडी जी आहे ती संपूर्ण शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला सुरुवात झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का उद्या दहीहंडीचा उत्सव जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये जो आहे तो साजरा केला जातोय आणि त्या पार्श्वभूमीवरती अनेक प्रकारची कामं जी आहेत ती या रस्त्यांवरती सुरू आहेत, मध्यवर्ती भागामध्ये सुरू आहेत आणि त्यामुळेच पुण्यातील जंगली महाराज रस्ता जो आहे तो सध्याच्या घडीला पूर्णतः ठप्प झालेला पाहायला मिळतोय. साधारणतः दोन ते सव्वा दोन किलोमीटरचा हा संपूर्ण रस्ता आहे आणि हा सध्याच्या घडीला जो आहे तो पूर्णपणे ठप्प झालेला आहे. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत जंगली महाराज रस्त्यावरून जर येत असाल तर साधारणतः तासभर तुमचा जो आहे तो या संपूर्ण वाहतूक कोंडीमध्ये जाण्याची शक्यता आहे. कारण का अगदी शेवट जिथे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे तिथपर्यंत ही संपूर्ण वाहतूक जी आहे ती सध्या धीम्या गतीने सुरू आहे. काही काळ ठप्प होती परंतु आता ही वाहतूक जी आहे ती थोडी थोडी धीम्या गतीने जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळते. परंतु केवळ जंगली महाराज रस्ताच नव्हे तर पुणे शहरातील मध्यवर्ती भागातील अनेक मुख्य रस्ते जे आहेत ते अशाच प्रकारे जाम पाहायला मिळतात. मग त्यामध्ये लक्ष्मी रोड असेल, बाजीराव रोड असेल, छत्रपती शिवाजी महाराज रस्ता असेल, हे संपूर्ण रस्ते जे आहेत ते सध्याच्या घडीला पूर्णतः ठप्प झालेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या सणांमध्ये जे आहे ते मोठं काम पुणे वाहतूक पोलिसांना करावं लागणार आहे. कारण का अशाच प्रकारचे रस्ते जाम जर का संपूर्ण सणांमध्ये पाहायला मिळाले तर निश्चितचपणाने पुणेकरांकडून जी आहे ती मोठी ओरड सध्याच्या घडीला केली जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.